खोपोलीत पाच दिवसांच्या गणरायांना निरोप. खोपोली प्रतिनिधी. खोपोली शहरातील पाच दिवसाच्या गणरायाला व गौरी मातेला ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, मंगलमूर्ती मोरयाच्या गजरात खोपोली शहरातील सार्वजनिक व घरगुती गणरायांचे व गौरींचे खोपोली शहरातील पुरातन काळातील पेशवेकालीन विरेश्वर मंदिर तलावात मोठ्या उत्साहात विसर्जन करण्यात आले होते. या ठिकाणी खोनपाच्या वतीने मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम तलाव तयार करण्यात आले होते. गौरी गणपती विसर्जन दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी खोपोली पोलीस, नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी व अपघातग्रस्तांची टीम सज्ज होती.
पालकांना विनंती आहे की स्टेज खाली करावे, कोणत्याही प्रकारची गर्दी होता कामा नये,
यावेळी खोपोली पोलीस विभागामार्फत वाहतूक कोंडी सुरळीत ठेवण्यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
ठिकाणी आज आमचा जो बाप्पा आहे हा पर्यावरणपूरक रीतीने आपण यांनी विसर्जन केलेला आहे कृत्रिम तलावात.
होता कामा नये याची दक्षता घ्यायची. तर सत्तर सत्याहत्तर गाडी असेल ही काढून घ्यायची.
सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनीही आपल्या गावाचं आणि नदीचं पावित्र्य राखून या ज्या उपक्रमाची कायम सुरुवात जी आहे ही अशी चालू ठेवावी.
कृपया करून प्रशासनाला थोडंसं सहकार्य करा. स्विफ्ट गाडी आहे सत्तर सत्याहत्तर ज्यांची ज्या कोण. तर आलेल्या सर्व गणेश भक्तांना विनंती आहे की आपल्या बाप्पाचं विसर्जन हे तुम्ही कृत्रिम तलावामध्ये करायचं आहे. तर पालकांना विनंती आहे, भक्तांना सुद्धा विनंती आहे की लहान पोरांना कोणत्याही प्रकारे तळाच्या आहारामध्ये जाऊ द्यायचं नाहीये, जेणेकरून.